पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी समर्पित केले. अनेक लोकोपयोगी कामे केले. त्यामुळे त्यांनी आपल्याला दिलेला वारसा आपण जपला पाहिजे, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट ऋषिका शिंदे यांनी ठाणे येथे केलंय. धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाणे शहरातील 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम ठाण्यातील मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे रुचिका शिंदे प्रमुख पाहुणे होते. या प्रसंगी ठाणे शहरातील 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्रक देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या सासरच्या वंशज ॲडव्होकेट ऋषिका शिंदे व माहेरचे वंशज प्रफुल्ल शिंदे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला आहे. यावेळी उद्योजक शंकर कोळेकर, समाजाचे ज्येष्ठ दिलीप कवितके, बाबासाहेब दगडे, भीमराव जानकर, निलेश खताळ, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, सल्लागार प्रसाद वारे, सूर्यकांत रायकर, सुनील राहिंज, कार्यकारिणी सदस्य गणेश बारगीर, सुरेश भांड, राजेश वारे, उत्तम यमगर, संतोष बुधे, संतोष दगडे, उद्धव गावडे, महेश पळसे, प्रवीण शेंडगे, रमेश गलांडे, धनगर प्रतिष्ठानच्या महिला मंडळाच्या सचिव गायत्री गुंड, खजिनदार भारती पिसे, सुषमा बुधे, सीमा कुरकुंडे, सुजाता भांड, स्मिता गावडे आदी मान्यवर उपस्थित होते.
ॲडव्होकेट रुचिका शिंदे आणि आज धनगर प्रतिष्ठानच्या समारोहाला इकडे आम्ही एकत्र सगळे झालेलो आहे. आज देवी अहिल्याबाई होळकरांची 300 जी पुण्यतिथी आहे, त्याच्याकरता आम्ही इथे उपस्थित आहे. आणि आज इथे जे लहान मुलं आहेत 10वी 12वीचे, त्यांना धनगर प्रतिष्ठानकडनं सन्मानित केलेलं गेलं. त्यांना प्रोत्साहन द्यायकरता, त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता त्यांना मार्गदर्शन केलं गेलं. आमच्याबरोबर जे प्रतिष्ठानचे सगळे सदस्य आणि सगळे आणि दीपक कुरकुंडे सर आहे, त्यांचं मी धन्यवाद देते आणि आजचा प्रोग्राम खूप छान झाला. सगळ्यांना ह्याच्याकरता खूप अभिवादन, धन्यवाद.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी आहे आणि दरवर्षी आपण ही पुण्यतिथीनिमित्त एक अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. त्याचबरोबर 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार देखील आपण करतो. आज देखील आपण या 10वी 12वीच्या मुलांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या कार्यक्रमाला अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज रुचिका शिंदे मॅडम, त्याचबरोबर प्रफुल्ल शिंदे हे देखील अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत. प्रफुल्ल शिंदे, त्याचबरोबर आपले उद्योजक आहेत शंकर कोळेकर, त्यानंतर दिलीप कवितके आणि आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर हे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते आपण या 10वी 12वीच्या मुलांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या सर्व कार्यक्रमाच्या मागचा आमचा एकच उद्देश आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे काही त्यांचं कार्य केलेलं आहे, त्यांनी जे काही समाजकार्य केलेलं आहे आणि त्यांनी जो काही वारसा आपल्या समाजाला दिलेला आहे, त्यांचा जो वारसा आहे तो कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही आमची धनगर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आज जे मुलं होती त्यांना देखील आम्ही हेच सांगितलं की अहिल्यादेवी होळकरांनी पूर्ण देशामध्ये मोठं असं समाजकार्य केलेलं आहे. त्यांनी पूर्ण आपलं जे आयुष्य आहे ते समाजासाठी अर्पण केलं होतं. त्यामुळे जी मुलं आहेत त्यांनी देखील अहिल्यादेवी होळकरांनी जे काही जे समाजकार्य केलेलं आहे आणि आपल्याला माहिती असेल की आजच्या घडीला आपण बोलतो की ही सर्व हिंदू संस्कृती टिकली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने जर हिंदू संस्कृती टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांनी. कारण देशातले ज्यावेळेला मुघलांनी जे देशातील जी काही मंदिरं पाडली आणि त्या मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे आणि जी काही सर्व मोठ्या मंदिरं आहेत त्यामध्ये जर प्रामुख्याने नाव घेतलं गेलं तर काशी विश्वेश्वराचं जे मंदिर आहे ते अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले आहे. सोमनाथाचं मंदिर बांधलेलं आहे. असे जे काही मोठे म्हणजे जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ती सर्व अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले आहे आणि त्यामुळे अन्नक्षेत्र बांधलेले आहेत, नदीघाट बांधलेले आहेत. असे विविध जे समाजकार्य अहिल्यादेवी होळकरांनी केले ते कुठेतरी आपली जी आत्ताची पिढी आहे त्यांच्यापर्यंत या सर्व पोचलं पाहिजे, हाच या उद्देश या कार्यक्रमाचा मागचा होता. आणि आजची ही पुण्यतिथी ती आम्ही अहिल्यादेवींना अभिवादन करून या ठिकाणी संपन्न झालेला हा संपूर्ण कार्यक्रम.
एसटी कामगारांच्या आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे अनेक कर्मचारी संघटनांनी एकत्र येत 3 सप्टेंबरपासून राज्यभरात आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे आजपासून महाराष्ट्रातील सर्व आगारात एसटी कर्मचाऱ्यांकडून महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे यांसह अन्य मागण्यांबाबत शासन दरबारी अद्याप सकारात्मक निर्णय झाला नसल्याने कर्मचाऱ्यांकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय. ठाण्यातील खोपट एसटी वर्कशॉपच्या बाहेर देखील सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत आंदोलन केलंय. यावेळी सदर डेपोमधील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मध्यस्थी करून 7 ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की तुमचा जो काय आहे बर्डन जो काय बसणार आहे शासनावरती त्याचा आम्ही अभ्यास करून 20 तारखेला तुम्हाला फायनल निर्णय देऊ. म्हणजे 20 ऑगस्ट रोजी फायनल बैठक लागणार होती, परंतु 20 तारखेला बैठक झाली नाही. त्याच वेळी 7 तारखेला आम्ही सरकारला नोटीस दिली होती आमच्या कृती समितीने की जर आमच्या 20 तारखेला मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही 3 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रावर धरणे आंदोलन पुकारणार आहोत. त्याप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रावर धरणे आंदोलन सुरू आहे.
किती वर्षापासून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा
2016 पासूनचा आमचा जो करार असतो, जो आमचा एसटी महामंडळाचा करार असतो तो 2016 पासूनचा थकीत आहे, तो करार झालेला नाही आहे. मागे आपण पाहिलं असेल की मागच्या 2 वर्षापूर्वी संप झाला होता, 6 महिने संप चालला. त्या संपामध्ये जी आमची पगारवाढ आहे, जो कर्मचारी ज्याची नोकरी 10 वर्ष झाले त्याला 5,000 वाढले, त्याची नोकरी 10 ते 20 हजार 20 वर्षापर्यंत झाले त्याला 4,000 वाढले, त्याची नोकरी 20 वर्षाच्या पुढे आहे अशा कर्मचाऱ्याला 2,500 रुपये पगारवाढ दिली होती. ही कुठे तफावत आहे, जे सिनियर कर्मचारी त्यांच्यावरती अन्याय आहे. तर आमची एकच मागणी आहे की जी ती पगारवाढ केली होती ती सरसकट 5,000 सगळ्या सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात यावी आणि जे आमचे वेतन आहे ते राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे देण्यात यावे.
तर आज राज्यभरात देखील काही काही एसटी स्थानकांवर बंद पुकारण्यात आलेला आहे, एसटी सुटत नाहीये, त्यामुळे प्रवाशांचे देखील हाल होत आहेत. याकडे आपण कसं पाहता?
निश्चितच प्रवाशांची आम्ही माफी मागतो आणि ह्या जे आंदोलन जे सोडलं आहे त्याला कुठे सरकार जिम्मेदार आहे. सरकारने जर वेळेत जर निर्णय घेतला असता तर आजचं आंदोलन झालं नसतं.
गेल्या अनेक वर्षांपासूनच्या या मागण्या मात्र सरकार आपल्या मागण्या मान्य करत नाही.
निश्चितच आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की सरकारने जे आम्ही आमची एसटी महामंडळ आहे हे खेडेपाड्यात जातो, जे खेडेपाड्यातून जर जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळा तालुक्या ठिकाणी नेणे, शाळेला कॉलेजला पोहोचवणं हे एसटीच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजे आजची जी नवीन पिढी आहे, जी नवीन पिढी घडते, ही एसटीचे चालक वाहक जी त्यांना सेवा पुरवते, त्यांना शिक्षणासाठी घेऊन जाते, त्यामुळे आपली नवीन पिढी घडते. त्याला कुठे आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचा हातभार आहे, हे सरकारने कुठे विसरू नये. जी नवीन पिढी आता होणार आहे आपल्या महाराष्ट्रात किंवा देशात, त्याला जी म्हणतो आपण पाया, तो पाया आमचे एसटी कर्मचारी त्यांना देत आहेत. असे असून सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
समान काम समान वेतन मिळावं अशी एकंदरीत आपली भूमिका आहे.
आमची भूमिका एवढीच आहे, सेवा दृष्टिकोनानुसार आम्हाला जे वेतनवाढ आहे ती मिळाली पाहिजे आणि राज्य सरकार जे कर्मचारी जे वेतन आहे त्याप्रमाणे आम्हाला पण वेतन मिळालं पाहिजे.
खरं तर शासनाच्या विविध योजनांमुळे ग्रामीण भाग असू दे किंवा शहरी भाग असू दे, लालपरीत या बजेटला म्हणजे स्थगिती दिवस कुठेतरी आलेले आहेत विविध योजनांमुळे, मात्र कर्मचाऱ्यांकडे ग्रामीण देखील दुर्लक्ष केलेलं जातं.
निश्चितच मॅडम, आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आता मुख्यमंत्री महोदयांनी आता नुकतीच लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजना केलेल्या आहेत. जर आधी जर खेडेपाड्यामध्ये जर सेवा देत आहोत तर आमच्या वैयक्तिक आम्हाला दुर्लक्षित केलं जात आहे, आम्हाला दुर्लक्षित केलं जात आहे. सरकारचे लक्ष वेधावं या हेतूने आज महाराष्ट्रात धरणं आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गणेश उत्सवादरम्यान रस्त्यामधील बेवारस वाहनांचा अडथळा निर्माण होऊ नये याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यालगत उभ्या असलेल्या वागळे परिसरातील बेवारस वाहनांवरती कारवाईचा बडगा उभारण्यात आलाय. गणेशोत्सवाच्या आगमनाच्या तयारी सर्वत्र सुरू झाल्या आहेत. गणरायाचं आगमन होण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊ नये याकरता विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. वागळे आणि नौपाडा प्रभाग समितीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यावर असणाऱ्या बेवारस वाहनांवर कारवाईला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरामध्ये गणेशोत्सवादरम्यान गणपती मिरवणुकीस कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण होऊ नये याकरता रस्त्यावर अनेक ठिकाणी उभे असलेल्या बेवारस वाहने व अनधिकृत हातगाड्या हटवण्याचे आदेश देण्यात आले होते. याच अनुषंगाने आज वागळे प्रभाग समिती अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली वागळे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांनी कारवाई करत रस्त्यावरील बेवारस वाहने हटवली आहेत.
माननीय आयुक्त साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार ही कारवाई नौपाडा, कोपरी आणि वागळे प्रभाग समितीमध्ये सुरू आहे. गणपतीचं आगमन होत आहे 7 तारखेपासून, त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आपण ही मोठ्या प्रमाणात कारवाई करतो. संपूर्ण रस्ते आपण स्वच्छता करतोय. त्याचबरोबर रस्त्यावर असणारे जे बंद वाहने आहेत, बंद वाहने सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात उचलण्याची कारवाई आपण करतोय. त्याबरोबर सध्या रस्त्यावरचे ज्या हातगाड्या आहेत एका साईडला आपण करतोय, एक साईडला, आणि रस्त्यावरचे खड्डे सुद्धा आपण याप्रमाणे बुजवतोय. अशा मोठ्या प्रमाणात आपण ही कारवाई वन बाय वन आपण फेज वाईज चालू केलेली आहे. ही कारवाई आता वागळेमध्ये आपण थांबलोय. आता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे या भागामध्ये. आशर IT park road number 22 आहे, 16 आहे, 27 आहे, 25 आहे, आणि त्याचबरोबर आपला डम्पिंग ग्राउंड आहे, या भागात आपण ही कारवाई करतोय. याप्रमाणे या भागातल्या सगळ्या वाहतूक सुरळीत चालतील आणि गणपतीचंही आगमन चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारची ही कारवाई आम्ही सहाय्यक आयुक्त, नौपाडा प्रभाग समिती, वागळे प्रभाग समिती अशा संयुक्तरित्या ही आम्ही पुरी केलेली आहे.